नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक करणार आहोत. कोणत्याही सुवासिक तांदळाचा वापर न करता रेशनिंगच्या तांदळाचा वापर करून मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र मोदक कसे करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी नवशिके असतील, पहिल्यांदा मोदक करत असतील, बॅचलर्स असतील ते देखील अगदी सहज करू शकतात. उकड काढायची सर्वात सोपी पद्धत कोणती, कळ्या पाडता येत नसतील तर मोदक कसे करायचे, मोदक वाफवताना कोणती काळजी घ्यावी, या सर्व गोष्टी मी सविस्तरपणे सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत शेअर केलेली आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलंय. तूप गरम झालं की पाऊण वाटी ओला नारळाचा चव घेतलाय. ओला नारळाचा चव आहे तो 1 ते 2 मिनिटभर त्याचा ओलसरपणा निघून जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीत परतून घेतल्यामुळे खोबऱ्याचा कच्चेपणा देखील निघून जातो आणि त्यामध्ये मॉइश्चर असतं, ज्यामुळे सारणाला पाणी सुटतं, ते जास्त दिवस टिकत नाही, ते निघून जाईल. खोबरं परतून घेतलं की त्यामधलं सर्व मॉइश्चर निघून जातं, मोदकाला पाणी सुटत नाही आणि मोदक 10 ते 15 दिवस सहज स्टोअर करता येतात. खोबरं हलकंसं परतून झालं की त्यामध्ये पाव कप गूळ घालून घ्यायचंय. गूळ सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचंय. सारण तयार करताना महत्त्वाची टिप, जेव्हा आपण गूळ घालतो त्यावेळेस गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. गूळ वितळलं की मंद आचेवरती सारण तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीत केल्यामुळे सारण लवकर तयार होतं. छोटा 1 चमचा वेलची पावडर घालायची आणि आवडीचा सुकामेवा घालून घ्यायचा आहे. सुकामेवा नाही घातला तरी चालेल. इथे आपलं सारण सुद्धा तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात त्यामध्ये ओलसरपणा नाहीये, किती मोकळं मोकळं सारण तयार झालेलं आहे. असं सारण केलं की मोदकाला पाणी देखील सुटत नाही आणि मोदक 10 ते 15 दिवस अगदी सहज स्टोअर करता येतात. मोदक करताना कोणतं गूळ घ्या. मोदक करताना चिक्कीचा गुळाचा वापर नाही करायचा, ढेपेचा जो गूळ भेटतो त्याचाच वापर करायचा आहे. चिक्कीचा गूळ करून जर सारण केलं तर सारण कडक होतं आणि मोदक खाताना चांगले लागत नाही. सारण तयार झालं, गॅस बंद करून घ्यायचंय आणि उकड तयार करायला घ्यायची. त्यासाठी इथे मी रेशनिंगचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रेशनिंगचा तांदूळ घेताना नवीनच तांदूळ घ्यायचा, जास्त जुना तांदूळ असतो तो घ्यायचा नाही. तांदूळ धुवून सुकवून अगदी बारीक दळून आणायचा. मोदकाची उकड करण्यासाठी अजिबात तांदळाचं पीठ जाड नसलं पाहिजे, अगदी बारीक तांदळाचं पीठच हवं आहे. तुम्ही आंबेमोहर किंवा सुवासिक तांदूळ असतो तो सुद्धा घेऊ शकता किंवा अर्धा किलो आंबेमोहर तांदूळ आणि अर्धा किलो रेशनिंगचा तांदूळ घेतला तरी चालेल. 1.5 कप इतके मी तांदळाचं पीठ इथे घेतलेलं आहे. आता त्याची उकळ काढायला घ्यायची. त्यासाठी एका टोपामध्ये 1 कप पाणी घालून घ्यायचंय.
त्यानंतर मोदक अगदी पांढरे शुभ्र व्हावे यासाठी पाव कप दूध घालून घ्यायचे. दूध घातल्यामुळे मोदक पांढरे शुभ्र तर होतातच, त्याहूनही ते अगदी मऊ लुसलुशीत देखील होण्यास मदत होते. तुम्ही संपूर्ण पाणी किंवा संपूर्ण दुधाचा वापर सुद्धा करू शकता. यामध्ये अगदी एक चिमटीभर मीठ घालायचं आहे. गुळामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मीठ कमीच घालायचे. गोडाच्या पदार्थात मीठ घातलं की त्याची चव आणखी वाढते. मोदकाचं पीठ मऊ व्हावं, त्याला छान शाईन यावी यासाठी फक्त एक चमचा तूप घालायचा आहे. तुम्ही स्किप केलं तरी चालेल. याला एक उकळी येऊ द्यायचे. एक उकळी आली की त्यानंतर तांदळाचं पीठ घालून घ्यायचे. थोडं थोडं करून पीठ घालायचे आणि त्याच्या गुठळ्या मोडत जायचे. सर्व पीठ एकाच वेळेस घातलं तर गुठळ्या मोडण्यास आणखी वेळ लागतो, त्यामुळे थोडं थोडं करून पीठ घालून घ्यायचे. थोडं पीठ घालून आधी मी मिक्स करून घेतले आणि आता उरलेलं पीठ घालून सुद्धा मी मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आणि हे असंच 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. असंच झाकून ठेवलं की पीठ वाफेवरती आणखी छान फुलतं, त्यामुळे मोदक सुद्धा अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात. 5 ते 10 मिनिटं झाली की उकड एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि गरम गरम असतानाच ते मळून घ्यायचे. घरात एखादी वाटी, पेला किंवा ग्लास असेल त्याने पीठ मळून घ्यायचं, जेणेकरून हाताला देखील चटके लागणार नाही. गरम गरम असताना मळलं की पारी करताना मोदकाच्या कडांना चिरा जात नाही, पीठ लवकर मळलं जातं. पीठ व्यवस्थित तयार असलं की मोदकाची पारी करताना त्याला चीर जात नाही, पारी देखील अगदी सहजपणे तयार होते आणि मोदक खाताना सुद्धा अगदी मऊ लुसलुशीत लागतात. पीठ हलकसं थंड झालं की हाताने व्यवस्थित मळून घ्यायचे. मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही मोदक केला तर अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही मोदक करत असाल तरी सुद्धा अगदी सहजपणे तुम्हाला मोदक करता येतील. इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात बोटाला चिकटत देखील नाही आहे आणि अगदी मऊसूत पीठ मळून झालंय. पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा आणि त्याची पारी करायला घ्यायची आहे. पारी करण्याआधी बोटाला मी तूप लावून घेते. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल किंवा सुकं पीठ सुद्धा लावू शकता. अशा पद्धतीत पारी अजिबात बोटाला चिकटत नाही, सहज मोदक करता येतो. तुम्हाला मी मोदक करून दाखवते. आतल्या बाजूला दोन्ही अंगठे ठेवायची आणि उरलेली बोटं बाहेरच्या बाजूने ठेवायची आणि गोल गोल फिरवत पारी करून घ्यायची. जे नवशिके असतील, बॅचलर असतील, पहिल्यांदाच करत असतील ते सुद्धा अगदी सहज पद्धतीने मोदक करू शकतात. अशा सर्वात सोप्या पद्धतीमध्ये मी मोदक करून दाखवलेले आहेत. उकड काढण्याची सुद्धा जास्त मेहनत नाहीये आणि पारी सुद्धा तुम्ही अगदी सहज अशा पद्धतीमध्ये करू शकता. पारी जास्त जाड किंवा पातळ नसली पाहिजे. जास्त जाड पारी असली की खाताना पीठ पीठ लागतं आणि जर जास्त पातळ असली तर मोदक सहज फाटण्याची शक्यता असते.
इथे तुम्ही बघू शकता किती सुबक अशी पारी तयार झालेली आहे. आता या पारीला कळ्या पाडून घ्यायच्यात. एका बोटाने बाहेर पुश करायचे आणि दोन बोटाने कळी पाडून घ्यायची. व्हिडिओ अजिबात फास्ट न करता मी तुम्हाला कळ्या पाडायला दाखवत आहे. अगदी सहज पद्धतीमध्ये 11 कळीचा किंवा 21 कळीचा मोदक तुम्ही करू शकता. जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर थोड्या लांब लांबच कळ्या पाडून घ्या. जसे तुम्ही मोदक करत जाल तसे तुमचे मोदक आणखी सुंदर होत जातील. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर कळ्या पाडलेल्या आहेत. आता यामध्ये सारण भरून घ्यायचे. भरपूर सारं सारण भरून घ्यायचे. 2 चमचे एवढं सारण मी भरून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटेल की सारण जास्त असलं की मोदक बंद कसा करायचा. सारण जास्त असलं तरी सुद्धा तुम्ही कसा मोदक सहजपणे बंद करू शकता हे मी तुम्हाला दाखवते. मोदक बंद करताना सर्व कळ्या एकत्र घेत जायच्या आणि सारण वरती येत जातं तसं तसं ते बोटाने खाली करत जायचं, जेणेकरून सहज पद्धतीमध्ये तुम्ही मोदक बंद देखील करू शकता. कळ्या सुद्धा मिटत नाही आणि मोदक सुद्धा अगदी सुबक सुंदर असा तयार होतो. मोदकाचं नाक अगदी टोकेरी करून घ्यायचं आणि तयार झाला आपला सुंदर सुबक पांढरा शुभ्र मोदक. कळ्या अगदी थोड्याशा चपट्या झालेल्या वाटत असतील तर त्या बोटाने अशा पद्धतीमध्ये सरळ करून घ्यायच्या. तुम्हाला जर उकड न काढता मोदक करायचे असतील तर त्या व्हिडिओची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही नक्की बघा. उकड न काढता केलेले आहे ते मोदक, पण कोणाला खायला दिलात तर कळणार सुद्धा नाही की त्या मोदकांना उकड काढली नाही आहे. अगदी चवीला अप्रतिम लागतात. दिसण्यात सुद्धा पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे मोदक तयार होतात. जर तुम्हाला मोदकाला कळ्या पाडता येत नसतील तर तुम्ही मोदकाला कळ्या न पाडता साच्याचा वापर न करता सुद्धा सुबक सुंदर मोदक कसा करू शकता हे मी तुम्हाला दाखवते. आधीप्रमाणेच पारी तयार करून घ्यायची. पारी सुद्धा तुम्ही बघू शकता अजिबात तिला चीर गेली नाही आहे. पारीमध्ये भरपूर सारं सारण भरून घ्यायचं आणि त्यानंतर मोदक बंद करून घ्यायचा. कळ्या पाडून मोदक बंद करायची गरज नाहीये, असंच सहजपणे तुम्ही मोदक बंद करून घेऊ शकता. मोदक बंद करून घेतला की ज्या कळ्या पडलेल्या असतील त्या सर्व मिटवून घ्यायचा. मोदकाचा नाक असतो तो छान टोकेरी असा तयार करून घ्यायचा. मोदक हाताने सरळ करून घ्यायचा. जर तुम्हाला पारी करता येत नसेल तर लाटणीच्या सहाय्याने पारी लाटून घ्यायची आणि त्यानंतर अशा पद्धतीमध्ये मोदक करून घ्यायचा. जास्तीचं पीठ असेल ते काढून टाकायचं आणि त्यानंतर मोदकाला कळ्या पाडायला घ्यायच्या. त्यासाठी पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच्या मागच्या बाजूने अलगद हाताने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जास्त जोर देऊन करायचं नाहीये, नाहीतर मोदक फाटू शकतो. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहता येतील. अशा पद्धतीमध्ये चमच्याच्या सहाय्याने तुम्ही 11 कळीचा किंवा 21 कळीचा मोदक सुद्धा सहज करू शकता.
कोणाला कळणार देखील नाही की साच्याचा वापर न करता हा मोदक केलेला आहे. हाताच्या साहाय्याने मोदकाला आकार देऊन घ्यायचा आहे. सुबक सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीमध्ये उरलेले मोदक सुद्धा करून घ्यायचे आहेत. उर्वरित मोदक करून तयार झालेले आहेत. सर्व मोदक दिसायला सुंदर सुरेख दिसत आहेत. उकड व्यवस्थित तयार झाली की मोदक देखील अगदी सहजपणे तयार करता येतात. सजावटीसाठी केसरच्या काड्या लावून घेतल्यात, तुम्ही नाही लावल्या तरी चालेल. बऱ्याचदा असं होतं की पहिल्यांदा मोदक करतो तर उकड करायची भीती वाटते, ते व्यवस्थित होईल की नाही, मोदकाला कळा पाडता येतील की नाही, या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी लागते. या पद्धतीमध्ये पहिल्यांदा सुद्धा जरी मोदक करत असाल तरी सुद्धा अगदी सहजपणे तुम्हाला मोदक करता येतील हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. मोदकावरती केसरचं दूध असतं ते घालून घ्यायचं, जेणेकरून छान केसरी असा मोदकाला रंग येतो. एका टोपामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतले. पाण्याला उकळी आली की त्यावरती एक चाळणी ठेवायची. चाळणीमध्ये केळीचं पान ठेवून घ्यायचे. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर त्याऐवजी तुम्ही एखादं सुती कापड सुद्धा ओलं करून ते ठेवू शकता किंवा हळदीचं पान सुद्धा वापरू शकता. तेही नसेल तर चाळणीला तुपाचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून मोदक चाळणीला चिकटणार नाहीत. मोदक वाफवताना ही टीप लक्षात ठेवा. मोदक वाफवत असताना ते फक्त 10 मिनिटंच वाफवून घ्या. त्यापेक्षा जास्त वेळ मोदक कधीच वाफवून घेऊ नका, नाहीतर ते जास्त वाफवले जातात आणि जास्त वाफवल्या गेल्यामुळे त्यांच्यामधला रस बाहेर येऊ शकतो. त्यावरती एक ताट ठेवून घ्यायचे आणि 10 मिनिटं मोदक वाफवून घ्यायचे. 10 मिनिटं झाली की झाकण काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट मोदक वाफवले गेलेले आहेत. तुम्हाला मोदक उचलून दाखवते. मोदक अजिबात चिकटलेला नाही आहे, सहज मोदक काढता येत आहेत. सर्व मोदक इथे तयार झालेले आहेत. केसरच्या काड्या लावल्यामुळे सुबक सुंदर असा केसरी रंग सुद्धा आलेला आहे. रेशनिंगच्या तांदळापासून मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र मोदक मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. मोदक तोडतानाच तुम्हाला समजत असेल, अगदी मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेला आहे. सारण सुद्धा भरपूर दिसत आहे. किती सुंदर असा मोदक तयार झालाय. या गणेशोत्सवाला गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक तुम्ही नक्की करा. वंशिके असतील, पहिल्यांदा करत असतील, बॅचलर असतील ते सुद्धा अगदी सहज करू शकतील. अशा सोप्यात सोप्या पद्धतीमध्ये मी मोदक करून दाखवलेले आहेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.